नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं ukhana dot marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आपल्या या चॅनलवर आम्ही नेहमीच एक वेगळा विषय घेऊन उखाणे सादर करत असतो आणि त्या उखाण्यांना तुम्ही चांगला प्रतिसादही देता. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये उखाण्यांचा एक नवा कोरा विषय घेऊन मी आलेले आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवरदेवासाठी काही शिवराय स्पेशल उखाणे. उखाणा नंबर एक, छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केले मजबूत राष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराजांनी तयार केले मजबूत राष्ट्र. राणी आणि माझ्याकडून सर्वांना जय महाराष्ट्र. उखाणा नंबर दोन, शिवनेरी किल्ल्यावर झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. शिवनेरी किल्ल्यावर झाला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म. राणीसारखी पत्नी मिळावी पुढचे सात जन्म. उखाणा नंबर तीन, छत्रपती शिवाजी महाराज आहेत स्वराज्याचा हिरा. छत्रपती शिवाजी महाराज आहेत स्वराज्याचा हिरा. राणीचं नाव घेऊन करतो उखाणा पुरा. उखाणा नंबर चार, मराठा आमची जात भगवे आमचे रक्त. मराठा आमची जात भगवे आमचे रक्त. राणीचं नाव घेतो मी शिवरायांचा भक्त. उखाणा नंबर पाच, भगवा झेंडा आहे महाराष्ट्राची शान. भगवा झेंडा आहे महाराष्ट्राची शान. राणीचं नाव घेतो ठेवून सर्वांचा मान. उखाणा नंबर सहा, चंद्रभागेच्या तीरी बसलाय माझा विठोबा सावळा. चंद्रभागेच्या तीरी बसलाय माझा विठोबा सावळा. राणीचे नाव घेतो मी छत्रपती शिवरायांचा मावळा. उखाणा नंबर सात, महाराष्ट्रातील खिंड जी हिंदू भूमीचे द्वार. महाराष्ट्रातील खिंड जी हिंदू भूमीचे द्वार. राणीचे नाव घेतो आम्ही शिवरायांचे घरदार. उखाणा नंबर आठ, ताठ होतील माना उंच होतील नजरा. ताठ होतील माना उंच होतील नजरा. राणी आणि माझ्याकडून शिवरायांना मानाचा मुजरा. उखाणा नंबर नऊ, शिवशंभूंचा पराक्रम बघून देवांनाही वाटला असेल हेवा. शिवशंभूंचा पराक्रम बघून देवांनाही वाटला असेल हेवा. राणीसोबत सुरू करतो सुखी संसार नवा. उखाणा नंबर दहा, छत्रपती शिवरायांचा इतिहास लिहायला पुस्तके पडतील कमी. छत्रपती शिवरायांचा इतिहास लिहायला पुस्तके पडतील कमी. राणीला आयुष्यभर सुखी ठेवण्याची देतो मी हमी. तर मंडळी, हे होते शिवराय स्पेशल काही खास उखाणे. तुम्हाला हे उखाणे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन छानशा उखाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा विषयासोबत. तोपर्यंत हसत राहा, आनंदी राहा आणि उखाणे ऐकायला तयार राहा. धन्यवाद.